नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला बिस्किटासारख्या मऊ व खुसखुशीत अशा शंकरपाळीची recipe सांगणार आहे. तर 1 किलो प्रमाणामध्ये मी आज शेअर करणार आहे. तर खूप साधी सोपी व पटकन अशी होणारी व तेवढीच खुसखुशीत अगदी बिस्किटासारखी लागणारी ही शंकरपाळी होते. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या recipeला सुरुवात करू. तर 1 किलो शंकरपाळीसाठी इथे मी 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध कोमट असेल तरी चालेल. त्यानंतर इथे 1.5 वाटी मी साखर घेतलेली आहे. पिठी साखर वापरायची असेल तर 1.5 वाटी वापरा. त्यानंतर अर्धा वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये घेऊन छान असं एकत्रित साखर वितळेपर्यंत ठेवायचं. त्यानंतर थोडीशी साखर राहिली तर अशा प्रकारे गॅसवरती तूप व साखर आहे तर ती वितळून घ्यायची व कोमट झाल्यानंतरच मळायला घ्यायचं. इथे 1 किलो मैदा मी चाळून घेतलेला आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कोमट झालेलं मिश्रण आहे तर ते मी घालून थोडं थोडं घालून मिक्स करायचं. आपल्याला जरी प्रमाण माहिती असले तर एकदम ओतायचं नाही, तर हळूहळू करून यामध्ये मिश्रण ओतायचं व छान घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. तर पहा इथे माझा गोळा बनवून तयार आहे. अशा प्रकारे झाला पाहिजे. एक गोळा घेऊन छान अशी गोल आपण पारी लाटून घेणार आहे. तर लाटताना खूप पातळही करायची नाही, मध्यम साईजमध्ये करायची, म्हणजे आपली शंकरपाळी आहे तर ती अगदी बिस्किटासारखी छान फुलून येते व त्याला पदरही भरपूर असे सुटतात. तर हलक्या हाताने लाटून घेतली व त्यानंतर मी अशा प्रकारे जे कडा आहे तर त्या कट करून घेतल्या व छान शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करून घेतले. तर अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. तर शंकरपाळ्या झाल्यानंतर इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. साईज तुम्हाला दाखवलेलीच आहे. तेल गरम झाल्यावरती छान अशा शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तर मोठ्या गॅसवरती तळायच्या नाही, तर मीडियम गॅसवरती छान अशा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर आणि शंकरपाळी टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही, तर 1-2 मिनिटांनी त्याला काठी चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, म्हणजे शंकरपाळ्या व्यवस्थित अशा एकसारख्या भाजल्या जातात व चिकटतही नाहीत व मोडतही नाहीत. तर कलर चेंज होईपर्यंत आता मी तळून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर अजून याचा कलर डार्क होतो, त्यामुळे जास्त डार्क तळायचे नाहीत. अशा प्रकारे मी सर्व तळून घेतलेले आहेत. तयार झाल्या आपल्या एक छान अशा अगदी बिस्किटासारख्या व आतून मस्त लेअर पडलेले आहेत. तर recipe कशी वाटली व प्रमाणही कसं वाटलं तेही नक्की सांगा. योग्य प्रमाण आहे तर ही प्रमाण वापरून तुम्ही करा, तुमची शंकरपाळी अजिबात फसणार नाही. आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.